डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भक्ती आणि शक्ती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या दोन जुलै दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल तथाकथित गुरु बाबा आणि त्यांचे चेले यांचं प्रस्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसत आहे. त्यातले गैरप्रकारही अधूनमधून उघड होतात, पण भक्त शहाणे होत नाहीत. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्ती आणि शक्ती. तन मन आणि धनाने, तन मन आणि धनाने भक्त नेहमीच लुटल्या जातात. तन मन आणि धनाने भक्त नेहमीच लुटल्या जातात. भोंदू बाबांचे बिंग मात्र कधीतरीच फुटल्या जातात. भोंदू बाबांचे बिंग मात्र कधीतरीच फुटल्या जातात, कधीतरीच फुटल्या जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. तन मन आणि धनाने भक्त नेहमीच लुटल्या जातात. तन मन आणि धनाने भक्त नेहमीच लुटल्या जातात. भोंदू बाबांचे बिंग मात्र कधीतरीच फुटल्या जातात. भोंदू बाबांचे बिंग मात्र कधीतरीच फुटल्या जातात, कधीतरीच फुटल्या जातात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. लुबाडा आणि लुबाडून घ्या. लुबाडा आणि लुबाडून घ्या, भोंदू बाबा भक्तांची भक्ती आहे. लुबाडा आणि लुबाडून घ्या, भोंदू बाबा भक्तांची भक्ती आहे. आंधळ्या भक्तांची गर्दी भोंदू बाबांची खरी शक्ती आहे. आंधळ्या भक्तांची गर्दीच भोंदू बाबांची खरी शक्ती आहे. भोंदू बाबांचीच खरी शक्ती आहे. भक्तांच्या जीवावरती वाटेल ते उद्योग हे बाबा करताना आपण पाहतो आणि आंधळे भक्त त्यांचं समर्थन करतात. याच संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. लुबाडा आणि लुबाडून घ्या. लुबाडा आणि लुबाडून घ्या, भोंदू बाबा भक्तांची भक्ती आहे.
लुबाडा आणि लुबाडून घ्या, भोंदू बाबा भक्तांची भक्ती आहे. आंधळ्या भक्तांची गर्दीच भोंदू बुवा बाबांची शक्ती आहे. आंधळ्या भक्तांची गर्दीच भोंदू बुवा बाबांची शक्ती आहे. भोंदू बुवा बाबांची शक्ती आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्ती आणि शक्ती. तन मन धनाने भक्त नेहमीच लुटल्या जातात. तन मन आणि धनाने भक्त नेहमीच लुटल्या जातात. भोंदू बाबांचे बिंग मात्र कधीतरीच फुटल्या जातात. भोंदू बाबांचे बिंग मात्र कधीतरीच फुटल्या जातात. पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडू. लुबाडा आणि लुबाडून घ्या. लुबाडा आणि लुबाडून घ्या, भोंदू बुवा बाबांची भक्ती आहे. लुबाडा आणि लुबाडून घ्या, भोंदू बुवा बाबांची भक्ती आहे. आंधळ्या भक्तांची गर्दीच भोंदू बुवा बाबांची शक्ती आहे. आंधळ्या भक्तांची गर्दीच भोंदू बुवा बाबांची शक्ती आहे. भोंदू बुवा बाबांची शक्ती आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भक्ती आणि शक्ती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.